सकारात्मक बदल घडण्यासाठी आणि समाजसेवेतील उल्लेखनीय कार्याची दखल घेण्यासाठीच पुस्तक प्रकाशन व सत्कार सोहळ्याचं आयोजन. जुन्नर तालुक्यातील उदापूर गावचे राष्ट्रपती पुरस्कार विजेते राजकवी माननीय खंडू रघुनाथ माळवे तथा डॉक्टर ख. र. माळवे खरमा यांच्या सामाजिक व सांस्कृतिक कार्याची दखल कवी लेखक गोरक्षनाथ पवार यांच्या चमकणारे दिवे या पुस्तकाचे प्रकाशन दिनांक 29 मे 2025 रोजी मुंबई येथे जागृत महाराष्ट्र न्यूज यांनी आयोजन केलं होतं. समाजात सकारात्मक बदल घडण्यासाठी आणि समाजसेवेतील उल्लेखनीय कार्याची दखल घेण्यासाठी हा सोहळा घेण्यात येतो. यावेळी श्री पंजाबराव डंक, श्री नवनाथ सरोदे, श्री पांडुरंग कुलकर्णी, सौ आशाताई ब्राह्मणे, श्री अमोल भालेराव, श्री सविताताई चावडे, श्री जालिंदर बोरुडे, हरिभक्तपरायण सुनीता वाळुंज, श्री जगदीश संसारे, श्री मिलिंद पगारे, श्री अनंत कराडकर, हरिभक्तपरायण सुधीर नागले महाराज, डॉक्टर ख. र. माळवे खरमा, डॉक्टर बेनजीर शेख यांच्या आदर्शवत व नामवंत व्यक्तींचा चमकणारे दिवे या पुस्तकात समावेश आहे. यांचा अधिक नावलौकिक व्हावा या उद्देशाने शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन गोरक्षनाथ पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्याचं सूत्रसंचालन सौ आशा ब्राह्मणे यांनी केलं व कार्याची सांगता करण्यात आली. लोकहिरा न्यूजसाठी डॉक्टर ख. र. माळवे खरमा.